मी ना पुण्याला असताना मला एक गुड न्यूज माहिती पडली की मी प्रेग्नेंट आहे म्हणून. <laughs> ईश, मला लय लाज वाटते बाबा सांगायची. कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग. तुमच्यासाठी गुड न्यूज आहे माझ्यासाठी, माझ्याजवळ मी आता सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आओ सुनाओ प्यार भरी एक कहानी, एक था फूल और दो थे उसमें माड़ी, एक माड़ी के चक्कर में दूसरे माड़ी को खो दिया और ये भी माड़ी चला गया, अब फूल रह गया अकेला, कर्मा रिटर्न आ गया रे बाबा. असं म्हणतात, कोणाच्या दुखण्यावर हसू नये, त्याच्यामुळे दुःख अजून वाढते आणि आपल्या आयुष्यात कर्मा रिटर्न कधी येते हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे स्वस्थ राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. चला जाऊ द्या, हा फक्त एक जोकचा भाग होता. सिरियसली आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बारा दिवसानंतर फायनली बारा ते पंधरा दिवस, सोळा सतरा काय मी किती दिवस झाले, म्हणजे मी ना फिरायला गेली होती ना स्वतःच्या भरोशावर, कोणत्या बॉयफ्रेंडच्या भरोशावर नव्हती गेली ना कोणत्या नवऱ्याच्या भरोशावर गेली नव्हती. ओके, मी कमावते आणि मी जाते. आणि माणसाने म्हणजे स्त्रीने एवढं तरी कमवावं की स्वतःचे शौक, लेकराचे शौक आणि आईचे शौक पूर्ण कर पूर्ण करता आले पाहिजे. नाही तर मग काही लोक असतात पहिले जी नवऱ्याच्या जीवावर जगतात, मग मानलेल्या भावाच्या जीवावर जगतात आणि नंतर मानलेल्या बॉयफ्रेंडच्या जीवावर जगतात. ओ my God, <laughs> so sad. तर चला आता तुम्हाला एका एका प्रश्नाचे उत्तर देते मी. मला ना आता तुम्हाला सुरुवात कुठून करावं ना तेच समजत नाही आहे. मी व्हिडिओची सुरुवात तर करून देते पण मला कळतच नाही सुरुवात कुठून करून दे एंड कुठून करू. तर आता पहिले गुड न्यूज देऊन देते तुम्हाला. तर मी ना अमरावती अमरावती सालवी डोक्यात माया, मी ना पुण्याला असताना मला एक गुड न्यूज माहिती पडली की मी प्रेग्नेंट आहे म्हणून. <laughs> ईश, मला लय लाज वाटते बाबा सांगायची. मला ते कमेंट बघून लय लाज वाटली होती माहिती आहे का. असं काही कमेंट करत असतात का, तुम्ही प्रेग्नेंट आहे का, त्याच्यानंतर तुमचं पोट दिसत आहे. आता इथं मी बाजूला फोटो लावते, आता सहज मी ना अशी आता तुम्हाला करूनच दाखवते मी एक मिनटं. ओके, दिसते ना मी तुम्हाला व्यवस्थित सांगायचं बरं का.
तर मी ही अशी उभी होती आणि तो अनारकली असा ड्रेस होता. आता मी सहज अशी उभी राहिली असं. आता तसंच तर माय कसंही केलं तर पोट दिसत नाही, असं जाणून केलं तेव्हा दिसते माय पोट, हे पाय असं. आता तेव्हा काही मी असं जाणून बुजून केलं नव्हतं, आमची विदर्भाची भाषा आहे बरोबर. तर मग मी अशी उभी राहिली होती, असं कसं काय मी कसं उभी राहिली ती, ते पोट दिसलं असं एवढं एवढं दिसलं. लगेच एक माझ्या यूट्यूबवरच्या ताई, डॉक्टर आहेत की कोण आहे त्यांचं त्याला माहीत बाबा, लगेच कॉमेंट टाकली, तुम्ही प्रेग्नेंट आहे का, तुमचं पोट दिसत आहे. तर ताई मी प्रेग्नेंट वगैरे काही नाही हो, मला ना बोरं खावायचं ना चिंच खावायचं, ओकारे बुकारे नाही येत गेले ना ते दिवस. म्हातारी वय वय होत चाललं ना बापा, मय पूर्ण माझे केस पांढरे झाले ना, मेहंदी लावायची वेळ आली ना, आणि आता कुठं मला तुम्ही प्रेग्नेंट व्हायला लावता. आणि सगळ्यात पहिली गोष्ट, बोट लावल्यानं पोट येत नसते, आमच्या विदर्भाच्या म्हणी आहेत ह्या. ओके, आता तुम्ही जर माझे रेग्युलर व्हिडिओ पाहत असाल, हां, प्रेग्नेंट राहायसाठी सगळ्यात पहिले मोठी गोष्ट नवरा पाहिजे. नवरा नसला तर बॉयफ्रेंड पाहिजे. माझ्याजवळ मग एवढं बद नशीब खराब आहे, दुश्मन ना करे दोस्त ने वो काम किया है, जिंदगी का गम हमें क्या उधार दिया है. ओके, म्हणजे नवरा तर आहे, पण आता निदान सात आठ नऊ दहा सात आठ महिने तर झालेच अशी की आम्ही सोबत नाही आहे. मग मी प्रेग्नेंट राहीन कशी, मोठा प्रश्न. काय बाबा, काही पण कमेंट नका करत जाऊ ना राव. राहिला बॉयफ्रेंड जर असता, राहिलंही असतं तर ते आपण बाहेर आणू नाही शकत. मग अशा मुली काय करतात, अशा म्हणत आहे मी, ओके, बॉयफ्रेंड असल्यावर जर राहिलं तर मग मिसकॅरेज करून घेतात, असं पण घडतं आपल्या या जगात. ओके, त्याच्यामुळं असं काही नाही आहे, चुकीच्या अफवा पसरवू नका. आणि मी माझ्या नवऱ्याला सोडलेलं नाही आहे आणि त्यांनी पण मला सोडलेलं नाही आहे. फक्त त्याला मी असं ते म्हणतो ना आपण, एखाद्या पक्षाला जर पिंजऱ्यात कोंडून ठेवलं तर तो फडफड फडफड करतो आणि मग त्याच्या जास्तच अंगलट झाली की मग तो टोचण्या मारतो. मग असा टोचण्या माझा नवरा मला मारत होता, मला तू इथंच ठेवतं, मला तू चहाच विकायला लावतं, तू मला हेच करायला लावतं, मला माझ्या मित्राच्या लग्नातच जाऊ देत नाही, मला तू इथंच जाऊ देत नाही, मला तू तिथंच जाऊ देत नाही. अरे बाप्पा, संसार आपला होता तर आपल्या दोघांना मदत करावं करावंच लागत आहे ना. मी जर चोवीस तास काम करते तर तुला पण चोवीस तास काम करणं आवश्यक होतं, किंवा मग पुरुष जेव्हा चोवीस तास काम करतो तो बाईला पण बारा तास काम करावंच लागतं, तेव्हा कुठं तो संसाराचा गाळा असा सरळ चालतो. आणि एकाच खांद्यावर जर भार येत असेल तर मग एका तो दुसरा खांदा काढून टाकलेला बरा असतो, बरोबर ना. तर असं आहे, प्रेग्नेंट वगैरे काही नाही बाबा, माझ्या नावाच्या चुकीच्या अफवा पसरवू नका आणि अशा गोड गोड कमेंट करू नका. मला माझ्या स्वरा आणि स्वराजच्या वेळेचे दिवस आठवण येतात, मग खूप छान फिलिंग असते तेव्हा, माहिती आहे का. ओके, तर आता अजून तिसरी गोष्ट कोणता, हां, ते एक अजून आमच्या इकडे म्हण आहे, असं धुपारणं असते हातात, त्याला एका इकडून तेल पाहिजे, मग तो धुपारणं असं करते तूप घ्यासाठी, इकडून तेलही सांडून देते, मग असं पाहिजे इकडून तूपही सांडून देते. आली की नाही मज्जा. सांगायचं तात्पर्य एकच, काही लोक ना पहिले काय म्हणतात, माझ्या बॉयफ्रेंड लय चांगला, माझ्या बॉयफ्रेंड लय चांगला आहे आणि त्याला मी सुधरूनच दाखवीन आणि मी एक संसार करूनच दाखवीन आणि तो माझ्या मुलाला लयच बापासारखं प्रेम देते आणि असं देते आणि तसं देते आणि गुलाबाचं फूल आणि असं. अरे काहींच्या जीवनात काहींच्या जीवनात तुम्हाला सांगू का, एक मिनटं गुलाबाचं फुल आणते मी, दोन मिनटं थांबा. काहींच्या जीवनात हे हार्ट आहे पण हे देणारच नाही आहे, आणि काहींच्या जीवनात हे गुलाब आहे पण हे पण देणार नाही आहे. मग आम्ही काय करतो, हार्ट पण आम्हीच आमच्या पैशाने घेतो, गुलाब पण आम्ही आमच्या पैशाने घेतो आणि आम्हीच आम्हाला देतो. याला म्हणतात सेल्फ लव, सेल्फ रिस्पेक्ट. झुकेगा नहीं साला, समझा क्या? असं म्हणत होती. काही जण काही जणांच्या आयुष्यात नवरा आहे पण नवऱ्याचं प्रेम नाही आहे, आणि आमच्या आयुष्यात दोन्ही पण आहे. ते कसं आहे ना, आयुष्यात आयुष्यात ना नवऱ्यानं आपल्याला वेळ रिस्पेक्ट देणं गरजेचं आहे, वेळ देणं गरजेचं आहे. संसार काय दोघं मिळून पण चालवता येतो, पैसे काय कमवता येतो, आणि स्त्री कशी आहे ना ती झोपडीत पण संसार करू शकते. ओके. <laughs> असं माझं सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, मला काही कोणाचं याच्यावर आपल्याला मलम म्हणजे दुःखाचा बाजार आपण कोणाचा करत बी नाही करणार पण नाही आहे. फक्त हे की मी जेव्हा म्हणजे माझं रिअलच दा आधीपासून मी रिअलच दाखवते, फेक नसते. आणि मी माझ्या नवऱ्याला काही सोडणार नाही हे मी आधी पण सांगितलं ना आज पण सांगतो, कारण की माझ्या दोन्ही मुलांचे डॉक्युमेंट आता त्याच्या नावानं होत आहे, म्हणजे स्वराजचं पण ऑन प्रोसिजर आहे कोर्टा थ्रू, तर त्याच्यामुळं मला त्याच्यासोबत डॉक्युमेंटचं काम पडते. आणि तो बिचारा त्याने मला स्वराजचं स्वराज म्हणजे स्वराज छोटा, कारण काही लोकांना कन्फ्युजन होते स्वराज स्वराज नाव असल्यामुळे, तर त्याने मला एका बोलण्यावर स्वराजचे पूर्ण डॉक्युमेंट करून दिलं, त्याचं रॅशन कार्डमध्ये नाव टाकून दिलं, आधार काढून काढून दिलं, जन्मदाखला काढून दिला आणि जातीचा दाखला पण काढून दिला, आणि तसंच तो आता स्वराजचा पण देणार आहे. त्याच्यामुळे आमच्या चौघांचे म्हणजे ग म्हणजे गणेश काय मोहिनी गणेश धार्डीकर, स्वराज गणेश धार्डीकर, स्वरा गणेश धार्डीकर आणि गणेश धार्डीकर, त्याच्यामुळे आमचे ना चौघांचे नावं सेम आहे. त्याच्यामुळे कसं आहे, आपल्याला ते नाव बदल्यामध्ये बदली चार चार वेळा करणं आवडत नाही. त्याच्यामुळे मी ना माझ्या नवऱ्याला सोडू शकत नाही, कारण कसं आहे ना, आयुष्यात जर मला कमी जास्त झालं तर निदान त्या मुलाला त्याचा बाप आणि त्याची फॅमिली राहणार आहे. त्याच्यामुळे चुकीचे निर्णय मी कधीच घेत नसते. राहिला मुलीचा विषय तर ती लग्न करून तिच्या घरी जाणार आहे, बरोबर ना. त्याच्यामुळे आज आयुष्यात असे निर्णय घ्या की पुणे पुढे चालून तुम्हाला त्या निर्णयावर पछतावा झाला नाही पाहिजे.
आणि जसे जसे मुलं मोठं होतात ना तसं तसं आपल्या आयुष्यात कोण यावं आणि कोण नाही याचंसुद्धा समतोल किंवा निर्णय घेता आला पाहिजे आपल्याला. नाही तर इथं आपले मु मुलं मोठं होतच आहे होतच आहे आणि आपले अफेअर वगैरे चालूच आहे, बरोबर ना? हे योग्य नाही वाटत. त्याच्यामुळं आणि मला एवढा हरवण्याचा एवढा हरवण्याचा एवढ्या लोकांनी प्रयत्न केला, ते माझी फॅमिली असो, ते माझी मैत्री असो, किंवा तो माझा नवरा असो, माझे भाऊ असो, कोणी असो, परंतु काहीच झालं नाही. कारण त्याला एक कारण आहे की माझ्या मागं माझ्या आईचा आशीर्वाद आहे. आता आम्ही इतक्या दिवस गेलो, तिला करमत नव्हतं तरी पण मी तिला बाहेर या टेन्शनच्या दूर थोडंसं काढलं, फिरून आणलं, परंतु तिला तिचा जीव अडकला अडकला होता या घरात, घरात म्हणजे अकोटमध्ये, तिकडे माझे झाडं वाढत असेल, हे होत असेल, ते होत असेल, बरोबर ना? त्याच्यामुळं मी तर माझ्या नवऱ्याला कधीच सोडणार नाही आहो आणि तो पण मला कधीच सोडणार नाही आहे. हां, भलेही आम्ही वेगवेगळे राहणार आहो आणि वाटलं जेव्हा मुलांचे शाळेचं असलं काही असलं तर तेव्हा त्याला एक फोन केला की तो येतो पण आणि जातो पण त्याचं काम वगैरे करून, परंतु आम्ही सोबत राहणं अशक्य आहे. ठीक आहे, कारण तो मला एक कॉल पण करत नाही, तुमच्या माहितीसाठी एक कॉल पण करत नाही, तर तुम्ही सांगा त्याला काही घेणं देणं नाही आहे मुलाचं काय आहे काय नाही, फक्त मुलाच्या डॉक्युमेंटसाठी आणि जर कुठं असं काम पडलं की बा बापाची साईन वगैरे पाहिजे तेव्हा तो येतो, ते पण त्याला आमंत्रण द्यावं लागते, ये बाबा तुझ्या मुलाचं काम आहे. ठीक आहे, तर असं होता आजचा व्हिडिओ. म्हटलं चला थोडंसं तुम्हाला गुड न्यूज देऊया. ओके, तर चला बाय बाय. आणि सध्या ना म्हणजे टेन्शन टेन्शनमुळे मी बघा भरपूर रोड झालेली आहे, असे डार्क सर्कल झालेले आहे डोळ्याखाली. ओके, हे असेच नाही होत, त्याच्यासाठी घरादाराची, मुलांची, आईची सगळ्यांची जबाबदारी घ्यावं लागते, बरोबर. त्याच्यानंतर आता न्यू बिझनेस स्टार्ट करायचा आहे, पुण्याला शिफ्ट व्हायचं आहे आणि मुलांच्या शाळा बघितलेल्या आहेत तिकडं, तर आता त्या दोघांची तिथं इंटरव्ह्यू वगैरे घेणार आहेत. इंटरव्ह्यू घेतल्यानंतरच या म्हणजे ठरणार की या दोघांना तिकडे ॲडमिशन भेटणार की नाही. आणि मी आधी पण सांगितलेलं आहे की माझं सगळ्यात पहिलं मी जर महत्त्व कोणाला देत असेल तर माझी आई आणि दोन मुलं, तर सगळ्यात पहिलं मी तिथं जाण्याच्या अगोदर हे बघणार की माझ्या मुलांची ॲडमिशन होणे गरजेचं आहे. त्यांची ॲडमिशन झाल्यानंतर मग मी जाणार आणि मग बिझनेस टाकणार आणि तुम्हाला माझा बिझनेस दाखवणार. सो असं तुम्हाला आता माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आणि उद्यापासून आपलं डेली ब्लॉ ब्लॉगिंग चालू होणार आहे, तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा, बेलचे आयकॉन बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येणार. ओके, बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.